मुलांनो, आज आपण सिंह, मांजर आणि कुत्रा यांच्या अनोख्या मैत्रीची गोष्ट ऐकणार आहोत. एका हिरव्यागार जंगलात सिंह, मांजर आणि कुत्रा यांची अनोखी मैत्री होती. जरी तिघेही भिन्न स्वभावाचे आणि वेगळ्या जीवनशैलीचे असले तरी त्यांच्यातील आपुलकी आणि समजूतदारपणा यांना जोडून ठेवायचा. सिंह होता शक्तिशाली आणि शूर, कुत्रा होता प्रामाणिक आणि विश्वासू, तर मांजर चलाख, लवचिक आणि पटकन विचार करणारी होती. एके दिवशी जंगलात एक मोठा वटवाघूळ आला. तो फक्त प्राण्यांना त्रास देत नव्हता, तर फळे, झाडे आणि नद्या अशुद्ध करून जंगलाचा नाशही करत होता. छोट्या प्राण्यांना तो झाडांवरून उचलून नेत असे आणि कोणी त्याच्या वाटेत आले तर त्यांना गंभीर इजा पोचवत असे. सगळ्या प्राण्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सिंह, मांजर आणि कुत्र्याला हे पाहून खूप दुःख झालं. ते ठरवून बसले की या समस्येवर तोडगा काढण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. तिघे एका मोठ्या झाडाखाली जमले आणि चर्चा सुरू केली. सिंह म्हणाला, "आपल्याला ताकदीने वटवाघुळाचा सामना करायला हवा." मांजरने त्यावर विचार करत उत्तर दिलं, "ताकद महत्त्वाची आहेच, पण युक्तीही लागेल. त्याला पकडण्यासाठी एक सापळा रचायला हवा." कुत्रा हळू आवाजात म्हणाला, "मी रात्रभर जागा राहून पहारा देईन. त्याचं ठिकाण कळलं की आपण पुढची पावलं उचलू शकतो." मांजराने योजना आखली की वटवाघुळाला एक आकर्षक ठिकाणी आणायचं, जिथे सिंह लपून बसेल. त्या ठिकाणी काही फळं आणि वासरांची बाहुली ठेवण्यात आली. कुत्र्याने आपल्या वासाच्या गुणामुळे वटवाघुळाच्या नेमक्या जागेचा शोध लावला आणि त्याला त्या सापळ्यापर्यंत आणलं. वटवाघूळ जेव्हा त्या जागी आलं तेव्हा सिंहाने आपल्या ताकदीने त्याला झडप घातली. वटवाघूळ खूप मोठं होतं, त्यामुळे झटापटीत सिंहालाही थोडीशी इजा झाली. पण मांजराने आपल्या लवचिकतेचा उपयोग करून वटवाघुळाच्या पंखांना अडकवलं. कुत्र्याने सिंहाला मदत करून वटवाघूळ पूर्णपणे अडकलं याची खात्री केली. वटवाघूळ पळून जाण्याऐवजी जंगल सोडून कायमचं निघून गेलं.
सिंह, मांजर आणि कुत्र्याच्या मैत्रीने जंगलातील इतर प्राण्यांनाही एक महत्त्वाचा धडा दिला. मैत्री, सहकार्य आणि धैर्य यांच्या जोरावर कोणतीही समस्या सोडवता येऊ शकते. त्या दिवसानंतर जंगलातील प्राणी आनंदाने आणि सुरक्षिततेने राहू लागले आणि ही अनोखी तिगडी जंगलातील सर्वांची लाडकी बनली. मुलांनो, तुम्हाला ही जर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.